आमचे जे खासदार आहेत, जे खरे खासदार आहेत, जे राखीव होते, जे निवडून आले आहेत, ते त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. त्यांना ऑफिस देण्यात आलं नाही. जवळपास पंधरा दिवस होऊन गेले. आम्ही त्यांना अप्लिकेशन पण दिलं होतं, त्यांना सांगितलं पण होतं. मागच्या खासदार ज्या निवडून आल्या त्यांना दुसऱ्याच दिवशी ऑफिस त्यांना ताब्यात देण्यात आलं. हे आमच्या बुद्धिस्ट व्यक्तीवर हे अन्याय, हे सरकार अन्याय करत आहे. असं का? कारण माहिती आहे का, बहीण भावा त्या बहीण भावाच्या नात्याबद्दल पण बोलल्या गेलं. बहीण भावाची पाठराखण ही करणारच आहे, भाऊ भावाची भाऊ बहिणीची पाठराखण करणारच आहे. हे नेतृत्व आमच्या माननीय यशोमतीताई यांनी हाती घेतलं होतं आणि शेवटपर्यंत हे त्या भावाची पाठराखण करणार आहे. मागे रवी राणा बोलले होते की ते चपला उचलतील. चपला का उचलतील? बहीण भावाची सेवा करणं काही वाईट नाही आहे, हे चुकीचं नाही आहे, हे समजायला पाहिजे. आता या खासदारांनी ढवळाढवळ मध्ये मध्ये करायचं काही काम नाही आहे. आम्हाला आमचं कर्तव्य माहीत आहे. आमच्या खासदारांना आमचं काम करू द्यायला पाहिजे. जे खरं जे खरं राखीव, ज्यांच्याकडे खरं कास्ट सर्टिफिकेट होतं, खरे नेता खासदार आमचे बळवंत भाऊ वानखडे आहे. या ज्या यांनी दहा वर्ष पाच वर्ष हा कार्यकाळ भोगला, हा खोट्या सर्टिफिकेटवर कार्यकाळ यांनी काढलाय. खरोखर तुम्ही यांच्यावर यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, केस दाखल करायला पाहिजे. आमच्या निवडून आलेल्या खासदारावर तुम्ही अन्याय करत आहे. आम्ही आज इथे सर्व महिला काँग्रेसतर्फे इथे आंदोलन करत आहे आणि या सरकारचा निषेध करत आहे. आम्हाला ऑफिस मिळालंच पाहिजे, नाहीतर आम्ही इथे टेबल टाकून इथे बसू आणि आमचा आमच्या ज्या कार्यकर्त्यांना आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि इथे जे आमचे जनप्रतिनिधी येतील, बाकीचे जे लोक येतील, त्यांना त्यांच्यासाठी आम्ही इथे टेबल टाकून बसू आणि आम्हाला तात्काळ दिलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. धन्यवाद.
दलिताचा हा जो खासदार निवडून आलेला आहे हा सर्वसामान्यातून निवडून आलेला आहे आणि ओरिजिनल कास्ट सर्टिफिकेट असताना हाच या सर खासदाराला आज साधे जिल्ह्याचे पालकमंत्री येतात आणि ऑफिसमध्ये बसतात. या दलित खासदार असल्यामुळे त्यांना बसू बसावंसं असं सुद्धा म्हणू शकत नाही. ही फार जातीयता या जिल्ह्यामध्ये बीजेपी सरकार करत आहे. म्हणून यासाठी कोणत्याही पद्धतीचा लढा द्यायचा असला तर आम्ही सर्व बहुजन लोक, दलित लोक, मुस्लिम लोक सर्व तयार आहोत. यासाठी कोणत्याही पद्धतीचा लढा द्यायला तयार आहोत आणि यासाठी काही जर करता आलं तरी आम्ही करण्यास तयार आहोत. धन्यवाद.